नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले, आता मी जवळपास 8 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला मित्रांनो. काही थोडे तब्येत बरोबर नसल्यामुळं मी व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्यामुळे मी माफी मागतो तुम्हाला. एका म्हणजे दोघा जणांची कमेंट आली होती मला की आपला फार्म कुठे आहे, फार्मचा ॲड्रेस काय आहे. आपला फार्म वगैरे काहीच नाही शेतकरी मित्रांनो. आपलं फक्त आपण 4 शेळ्या, असा मोठा फार्म बांधलेला नाही, काय नाही काय नाही. हे बघा, हे बांबूचं तयार केलेली एक खोपी आहे, खोपी म्हणतात त्याला. हे केलेलं आहे झोपडीसारखं आणि त्याच्यामध्ये आपण शेळ्याचं पालन करतो. फार्म म्हणल्यावर मोठा फार्म आला, त्याच्यात 5-50 शेळ्या आल्या, तर एवढं सध्या तर नाही आपल्याकडं, कारण त्याचं आपलं नवीन नियोजन पुढचं आहे समोरचं, पण त्याच्यासाठी आपल्याकडे पाणी स्वतःचं अवेलेबल नाही, चारा हिरवा चारा अवेलेबल नाही, त्याच्यामुळं आपण ते सध्या करू शकत नाही एवढा मोठा फार्म वगैरे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, जास्त खर्च करण्याची गरज नाही. आपण शेतकरी आहोत, आपल्याकडं लाकूड फाटा हा झाडावरती इचक्या तोडून, हे बघा अशा मेढी तोडून याच्यावरती आपण सिमेंटचे पण मेढी भेटतात आणि ह्या पण भेटतात, सिमेंटच्या कमी किमतीमध्ये भेटतात. आज फार्म जर चांगला जर करायचं म्हणलं तर त्याला 4-5 लाख रुपये खर्च लागतो. त्याच्यामुळं एवढ्या फार्मच्या नादी लागायचं नाही. मी जवळपास 3 वर्ष झाले मित्रांनो फक्त 5 शेळ्यावरती शेळी पालन करतो. कारण विषय काय आहे मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला चांगलं त्याची माहिती होत नाही, जोपर्यंत आपल्याला A to Z माहिती होत नाही, त्याचा अभ्यास होत नाही किंवा शेळी पालनाचा आपल्याला शेळ्यांमध्ये काय समजा रोगराई येऊ शकते त्याचा पण अभ्यास झाला पाहिजे. नुसतं शेळ्या आणायच्या आणि 5-50 आणायच्या, खर्च करायचा, शेड मोठा 4-5 लाखाचा बांधायचा, त्याला महत्त्व नाही मित्रांनो. जनावरं टिकून राहिली पाहिजे याला महत्त्व आहे. आज आपण भले 50 जनावरं आणू शकतो, मी पण आणू शकतो, पण त्यांचं संगोपन झालं पाहिजे. उद्या चालून त्यांच्यावर काही अटॅक आला, आता पावसाचे दिवस आहेत, आता हे असं झडग्या समजा आज नेमकाच पाऊस सुरू झाला आहे आमच्याकडं, हे बघा अशा झडग्यामध्ये काय होतं मित्रांनो, शेळ्यांचं थंडीचं प्रमाण, त्याच्यापासून मग गुळकंडी, म्हणजे असे आजार वाढतात. त्याच्यामुळं होता होईन तोपर्यंत एक जास्तीत जास्त 10पर्यंत आपल्याच्यानं जेवढं ॲडजस्ट होईल तेवढ्या शेळ्या पाळायला पाहिजेत. त्याला मग जर करायचे जर 50 एक शेळ्या म्हणलं तर त्याला डॉक्टरचं आपल्याला पूर्ण कोर्स घ्यावा लागतो. त्याला आपल्याला स्वतः इंजेक्शन देता आलं पाहिजे, औषधी देता आल्या पाहिजे, एवढा अभ्यास पाहिजे अगोदर. एकदम आपण म्हणजे सुरुवातीलाच एवढा रिस्क घेऊ शकत नाही मित्रांनो. शेळीपालन सोपं तेवढं आहे आणि अवघड पण तेवढं आहे. जर एक वेळेस जर शेडमध्ये एखादी बिमारी जर घुसली, एखादा समजा अटॅक जर घुसला तर एकही जनावर वाचू शकत नाही, इतक्या अवघड कंडिशन आहे. त्याच्यामुळं होता येईल तो अगोदर पूर्ण अभ्यास असल्याशिवाय एवढा म्हणजे एवढं घेणं अवघड आहे मित्रांनो, कारण सोपं नाही. आज एवढा खर्च करायचा आणि 50-50 शेळ्या आणायच्या आणि एकदम गोठ्यात सोडायच्या, तेवढं जे स्टेप बाय स्टेप झालं पाहिजे. आज मला जवळपास 3 वर्षे कंप्लीट होऊन गेले शेळी पालनामध्ये. मी 5 शेळ्याच्या वरती शेळ्या वाढवलेल्या नाही मित्रांनो आजपर्यंत. माझा 2 वर्षे माझ्याकडे विहिरीला पाणी होतं, त्याच्या अगोदर 12 वर्ष विहिरीला पाणी नव्हतं, पण हे लॉकडाऊनमध्ये तिला 2 वर्षात पाणी आलं. पाऊस बरसात चांगली असल्यामुळं 2 वर्ष पाणी राहिलं. तेव्हा मी दसरथ घास, मेथी घास आणि कांडी गवत हे माझ्याकडं शेळ्यांना भरपूर होतं. त्यावेळेस माझ्या शेळ्या पण सुदृढ होत्या. आता आहे थोडं पावसाळा असल्यामुळं थोड्या शेळ्या एवढ्या तयार नाही दिसू शकत तुम्हाला, पण हिवाळ्यामध्ये शेळ्या चांगल्या असतात. पावसाळ्यामध्ये कोणाचं म्हणजे शेळ्या थोड्या असतातच, तरी पण त्यांना एक टाईम मका आहे सकाळच्याला खुराक, त्याच्यानंतर गहू पण आहेत संध्याकाळच्याला थोडे थोडे गहू देतो. पिलांना पण गहू आहेत, पिलांची पण खूप काळजी घ्यावं लागते मित्रांनो. नुसतं शेळीपालन करणं सोपं नाही. आज जर त्यांना जर इथून पुढं म्हणजे एखादी शेळी जर वेली तर तिचं पण संगोपन पिलांचं चांगलं झालं पाहिजे. त्यांना किसळ करून जमत नाही. आज आसाड्या पडल्या हे झालं तर आपल्याला धुवून स्वच्छ धुवून त्यांची निगराणी करावं लागते.
नुसतं करायचं म्हणून करायचं नाही. त्याच्यामुळं तुम्ही ॲड्रेस विचारला, मी तुम्हाला फोनवरती ॲड्रेस देऊ शकत नाही, कारण की आपल्याकडून तुम्हाला काही खरेदीसाठी आपल्याकडं तेवढ्या बकऱ्या पण अवेलेबल नाही. आणि आपण फक्त तुम्हाला सांगितलं की मी जास्त वाढल्या नाही सध्या, मी भविष्यात वाढवणार आहे. पण जोपर्यंत माझं स्वतःचं पाणी आणि चारा होऊ शकत नाही तोपर्यंत मी याच्यावरती शेळ्या वाढवू शकत नाही. तुम्हाला जर ॲड्रेस माझा लागत असला तर तुम्ही वैयक्तिक तुमचं कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर द्या, मी स्वतः तुम्हाला फोन करतो. शेळ्या जर जास्त करायचं म्हणलं तर चाराचं याचं भरपूर काही नियोजन करावं लागतं मित्रांनो. मी म्हणल्याप्रमाणे तुमचा मोबाईल नंबर द्या, मोबाईल नंबरवरती मी कॉल करीन, तुम्हाला सविस्तर बोलन. तुम्हाला कशासाठी ॲड्रेस लागतो ॲड्रेस पण देऊ शकतो मी, पण मोबाईल याच्यावरती देऊ शकत नाही मी. मित्रांनो, शेळीपालन खूप चांगलं आहे, पण लेंडी झाडायची याचा माणसाला म्हणजे किसळ नाही आली पाहिजे. शेळ्यांचं आपल्याला जर त्यांना जर काही जर झालं तर सगळं धुणं धाणं आसाड्या पडल्या तर ते पण स्वच्छ करणं याची किसळ नाही आली पाहिजे, तेव्हा शेळीपालन सक्सेस आहे. कोणता धंद्यामध्ये तुम्ही जर व्यवस्थित जर केलं तरच सक्सेस आहे, नाहीतर काहीच नाही. माझी इच्छा आहे, भरपूर काही शेळ्या वाढायची इच्छा आहे, पण कसं आहे आपलं पाणी नसल्यामुळं आपण तेवढं रिक्स घेऊ शकत नाही मित्रांनो. तुम्ही पण थोडं सुरुवातीला 2 वर्षे 2-3 शेळ्या अशा 5पर्यंत सांभाळून बघा. त्याच्यामधला तुम्हाला अभ्यास झाल्याच्या नंतर समोर तुम्ही पाऊल उचला मित्रांनो. आज मला जवळपास 3-4 वर्षे या शेळी पालनामध्ये, पण 5 शेळ्याच्या वरती मी वाढवल्या नाही. पण बकरं माझ्याकडून एक पण बकरू असं दगावलं नाही, त्याला संडास लागली ना काहीच नाही, काहीच नाही झालेलं. दवाखाना तर नाहीच माझ्या शेळ्यांना आतापर्यंत पण, कारण की माझ्या शेळ्या ह्या शेडमध्ये असतात, जास्त पावसामध्ये भिजत नाही, काय नाही. पावसामध्ये भिजले की शेळी बिमार पडते असं म्हणतात, पण माझ्या शेळ्या पावसाळ्यामध्ये शेडच्या बाहेर नसतात. त्यांना भुसकट असतं, कडबा असतो, मी त्यांना जास्त करून सोडत नाही. आता हे सध्या कडबा खातात शेळ्या. आणि तुम्हाला पण करायचं असलं तर त्याच्यासाठीच नियोजन लावायचं. हरभऱ्याचं भूस, तुरीचं भूस हे जमा करून ठेवायचं उन्हाळ्यामध्ये. कडब्याची कुट्टी केली तरी चालतं, नाही तर मी तर कुरडीनंच तोडतो, थोडं थोडं टाकून देतो. खूप मस्त मजेत खाता शेळ्या.
चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला, व्हिडिओ बघा जा. शेतकरी भावाचा व्हिडिओ जर आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच व्हिडिओ भेटतील आपले शेतीविषयक. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान मित्रांनो.